जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळीबार करून दहशत माजवणाऱ्या चौघांना उंब्रज पोलिसांनी दोन तासात ठोकल्या बेड्या. एक लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल केला हस्तगत. आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भवानवाडी हद्दीत फिर्यादीच्या ऊसतोड कामगारांची व आरोपी मकरंद सूर्यवंशी यांची ट्रॅक्टर ड्रायव्हर पाकऱ्या यांच्याशी भांडणे झाली होती. याचा राग मनात धरून सोन्या उर्फ ऋषिकेश सूर्यवंशी, मकरंद सूर्यवंशी, पुंजाराम पाकरे, राज आवळे यांनी स्कूटी व मोटरसायकलवरून जाऊन सिंगल बोर बंदुकीने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या अंगावर फायर केले. मात्र फिर्यादीने बंदुकीचा बॅरल वर ढकलल्याने राऊंड कानाजवळून गेला. यावेळी आरोपींनी फिर्यादीचा ऊसतोड कामगार मुकेश पाटील याला मारहाण केली. ऋषिकेश सूर्यवंशी याने हवेत बंदुकीतून चार राऊंड फायर करून दहशत करून तुला आज रात्री जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन ते निघून गेले. यानंतर उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे व पोलीस अधिकारी यांनी भवानवाडी, खालकरवाडी, चरेगाव या ठिकाणी पेट्रोलिंग करून आरोपीचा शोध घेतला व त्यांना ताब्यात घेऊन अटक केली. न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली बंदूक, पुंगळ्या, मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, हवालदार संजय धुमाळ, नंदू निकम, कॉन्स्टेबल मयूर थोरात, श्रीधर माने, प्रशांत पवार, राजकुमार कोळी, निलेश पवार, सागर साळे यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.